9 वर्षीय बालिकेवर अत्याचाराचा प्रयत्न, वृध्दास 10 वर्षाच्या कारावासाची शिक्षा. 9 वर्षीय बालिकेस घरात नेऊन तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या 70 वर्षीय वृद्धास खामगाव येथील प्रथम श्रेणी न्यायाधीश पी. पी. कुलकर्णी यांनी 10 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. रामकृष्ण उखरडा गवई असे शिक्षा झालेल्या वृद्धाचे नाव आहे. खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका गावातील ही घटना आहे. या प्रकरणी तक्रारींवरून खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडसंहितेच्या अनेक कलमांद्वारे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास अधिकारी API Dwarkanath Gondke यांनी केला असून सरकार पक्षातर्फे अतिरिक्त शासकीय अभियोक्ता तथा स्पेशल APP advocate Rajani Bawaskar यांनी कामकाज पाहिले.
विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री पी. पी. कुलकर्णी यांनी एका प्रकरणामध्ये 9 वर्षीय बालिकेवर बलात्काराचा प्रयत्न करणाऱ्या 70 वर्षीय आरोपीस 10 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणातील घटना ही खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक 3/10/2022 रोजी घडली होती. ह्या प्रकरणातील फिर्यादी हिने पोलीस स्टेशनला आरोपी विरुद्ध फिर्याद दिली होती की तिची मुलगी पीडित आहे. आरोपीची दारी खेळत असताना आरोपीने तिला घरात नेले आणि तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न केला. सदर प्रकरणामध्ये तपासाअंती दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आणि ह्या प्रकरणात आम्ही सरकार पक्षातर्फे 7 साक्षीदारांची साक्ष नोंदवली. ह्या साक्षी दरम्यान आरोपी विरुद्ध आरोपीने पीडितेवर बलात्काराचा प्रयत्न केला हे सिद्ध झाले. सदर प्रकरणातील पीडिता ही केवळ 9 वर्षाची होती. हा गंभीर प्रकारचा गुन्हा आहे आणि आरोपी विरुद्ध 2 कायद्याअंतर्गत गुन्हा सिद्ध झाला, भारतीय दंडविधान आणि बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण. परंतु नियमानुसार एकाच कायद्याअंतर्गत शिक्षा सुनावता येते, म्हणून विद्यमान न्यायाधीश महोदयांनी आरोपीस कलम 376 अ ब सह कलम 511 प्रमाणे 10 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे आणि 5,000 रुपये दंड सुनावला आहे. दंड न भरल्यास 4 महिन्याची सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणामध्ये पीडितेची आई जर वेळेवर गेली नसती तर आरोपीने पीडितेवर बलात्कार केला असता, निर्घृण प्रकारचा गुन्हा तिच्या विरुद्ध घडला असता. आज आम्हास समाधान वाटते की आम्ही पीडितेस न्याय देऊ शकलो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Buldhana.